नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे आमच्या फुलांच्या बागेजवळ. तर पहा, आज मी खूप दिवसानंतर या फुलांच्या बागेत आलेलो होतो. तर पहा किती सुंदर फुले आलेली आहेत याला. ही मी फुले तोडली आहेत आणि अजून पहा या फुलांना, या झाडांना किती फुले आहेत ते. पूर्ण वर्षामध्ये 1 ते 1.5 महिनाच ही फुले इतकी झाडाला इतक्या प्रमाणावर येतात, नाहीतर कधी कधी तर एकही फुल नसते. परंतु आता पावसाळा असल्यामुळे येथे पोषक वातावरण झाल्यामुळे या संपूर्ण झाडाला अशा प्रकारे सुंदर फुले लागलेली आहेत. या झाडाला आत्ता कमीत कमी 100 ते 200 फुले सहज असतील. आणि तुम्हाला वाटत असेल किती फुलं झाडे आहेत, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की हे जे तुम्हाला लहान लहान ही जी फुले दिसत आहेत ती एका झाडाची आहेत. तर तिकडं जी अशी मोठी मोठी फुलं दिसत आहेत जी मी इथे तोडलेली आहेत ती दुसऱ्या झाडाची आहेत. म्हणजे या पूर्ण बागेमध्ये फक्त 2च झाडे आहेत आणि त्याला इतक्या फांद्या आहेत, त्यामुळे असं वाटते की जणू ही बागच आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.